नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे मंगळवार, लक्ष्मीपूजनाचा दिवस, दिवाळीचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस. आज रात्री बारा वाजता बोला हा मंत्र, जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल आणि तुमच्या घरातल्या, तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील. दिवाळीनंतर एक तरी इच्छा आई लक्ष्मी पूर्ण करणार आहे. मित्रांनो, आज आहे दिवाळीचा सगळ्यात मोठा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. एकवीस ऑक्टोबर मंगळवारचा दिवस. शुभ मुहूर्तावर सगळ्यांच्याच घरी लक्ष्मीपूजन होणार आहे. भरपूर वस्तूंचे, नवनवीन वस्तूंचे, माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तूंचे, धन धान्य, दागदागिने किंवा महत्त्वाचे कागदपत्र यांचे पूजन आजच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केले जाते. बारा वाजेपर्यंत किंवा संपूर्ण रात्र भरपूर लोक जागे राहतात, कारण अशी मान्यता आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करतात आणि ज्याच्या घरात शांतता असते, समाधान असतं, आनंद असतो, ज्याचे घर सुशोभित असतं त्याच्या घरात प्रवेश करते. म्हणून सांगितलं जातं की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या घराचे दरवाजे, खिडक्या उघडे ठेवायचे, लाईट्स ऑन ठेवायचे आणि दीप प्रज्वलित ठेवायचे. म्हणून आपण रात्री बारा वाजेपर्यंत जागरण नक्की करावे. हे तर झालं, परंतु आजच्या दिवशी रात्री बारा वाजता तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. या मंत्राचा जप तुम्ही फक्त एकवीस वेळेस केला तरी चालतो आणि एक माळ केला तर अतिउत्तम. हा मंत्र जप तुम्हाला रात्री बारा वाजता तुम्ही जिथे लक्ष्मीपूजन केलं असेल त्याच्यासमोर बसून करायचा आहे, किंवा मग माता लक्ष्मीची घरात मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या मूर्तीसमोर किंवा त्या फोटोसमोर बसून हा मंत्र जप करायचा आहे. कमीत कमी एकवीस वेळेस तरी करायचा. महिलांनी केला तरी चालतो, पुरुषांनी केला तरी चालतो. माता लक्ष्मी बारा वाजता म्हणजे मध्यरात्री घरात प्रवेश करते, म्हणून मध्यरात्री बारा वाजता हा मंत्र जप तुम्हाला करायचा आहे. कारण भरपूर लोकांच्या मनात प्रश्न येईलच की संध्याकाळी हा मंत्रजप का करायचा नाही, बारा वाजताच का करायचा? तर मध्यरात्री माता लक्ष्मी घरात प्रवेश करते, म्हणून बारा वाजेपर्यंत घराचे दार खिडक्या उघडे ठेवायला सांगितले जातात. म्हणून आपल्याला बारा वाजता अगरबत्ती दिवा सुद्धा लक्ष्मीपूजन जिथे झाले आहे तिथे सुरू ठेवायचा आहे आणि बारा वाजता हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम ह्रीम श्रीम क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः. अगदी सोपा परंतु खूप चमत्कारी शक्तिशाली हा मंत्र आहे. याचा जप एकवीस वेळेस आज रात्री बारा वाजता करायला अजिबात विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.